नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी सकाळी रायाने मस्त विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी वारकरीचा लूक केलेला असतो. आता धोतर कुर्ता घालून राया इकडे विठ्ठलाच्या दर्शनासाठी मंदिरात आलेला असतो. आता मात्र राया विठ्ठलाच्या भजनामध्ये दंग होऊन नाचत असतो, गात असतो, वारकऱ्यांबरोबर टाळही वाजवत असतो. तर आता लगेच विठुरायासमोर येताच राया आपले हात जोडून विठुरायाचं दर्शन घेऊ लागतो आणि म्हणतो, हे बघ, माझ्या आईने लहानपणापासून मला एकच शिकवलं या, प्रत्येक वेळी आषाढी एकादशीच्या दिवशी किती बी काम असलं ना तरी सगळ्यात आधी सकाळी सकाळी तुझ्या दर्शनाला यायचं. आणि ते पण असं नाही हं, दरवर्षी वारकऱ्याचा लूक करून असं मस्त कपडे बिपडे घालून, गळ्यात माळ घालून, डोक्याला गंध लावून तुझ्यासमोर यायचं. म्हणून मी माझ्या आईने सांगितल्याप्रमाणे दरवर्षी या कपड्यामध्ये तुझ्यासमोर येतो, तुझ्यासमोर दर्शन घेऊन एकच म्हणत असतो, आई, गाई आणि बाई यांचा मान ठेवायचा. आणि मी दरवर्षी तेच करतो. पण विठुराया, यावर्षी माझ्याकडून एक चूक झाली रे. तर आता लगेच कळकळीने विठुरायाला राया सगळं काही मनातील सांगू लागतो. हे बघ विठुराया, रक्ताच्या नात्याचं असं माझं कोणीही नाही आहे रे. खरंच या जगात आपलं असं कोणीही नाही आहे. त्यामुळे माणसांसाठी आपण खूप काही करतो हां, पण कुणाला बी फसवत नाही हां. कधीही चुकीच्या मार्गाने वागत असोल आपण, पण कधीही कुणाला फसवत नाही रे विठुराया. पण यावर्षी त्या मिस फायरच्या बाबतीत खरंच खूप मोठी चूक झाली रे. पण काय करणार, खूप वेळा मी प्रयत्न केला, पण माझ्यामुळे तिचं घर गेलं रे. तिच्या नाना आणि जिजीवरती खूप मोठं संकट आलं. अख्ख्या गावासमोर तिची अब्रू चव्हाट्यावरती आली. पण काय करणार, हे सगळं माझ्या एका चुकीमुळे झालं. पण आता मी माझी चूक सुधारणार विठुराया. त्यामुळे मी तुझ्याकडे काय बी मागत नाही, माझ्यासाठी मला काय बी नको, पण त्या मिस फायरसाठी माझ्या डोक्यावरती हात ठेव आणि मला आशीर्वाद दे. तिची जी काही मदत करेल ना त्याला खरंच तुझे आशीर्वाद लागू दे आणि त्या मिस फायरचं सगळं काही चांगलं होऊ दे, असे आता विठुरायाकडे राया प्रार्थना करत असतो. त्याच वेळेस इकडे मंजिरी ही रुक्मिणीसमोर उभी राहून प्रार्थना करत असते. आता मंजिरी ही रखुमाईचं दर्शन घेते. त्याच वेळेस लगेच मंजिरीसमोर एक माऊली येऊन उभी राहते आणि मंजिरीच्या डोक्याला कुंकू लावू लागते. तेव्हा लगेच ती मंजिरीला म्हणू लागते, हे बघ, आज कुठल्याही रूपात विठ्ठल आपल्याला दर्शन देऊ शकतो हां. हो, त्यामुळे पोरी तुला नक्की आज विठ्ठल भेटेल, असे म्हणून त्या माऊली तिथून निघून जातात. तर आता इकडे रायाही आता विठ्ठलाचं दर्शन होताच लगेच धावतच मिस फायरची मदत करण्यासाठी निघालेला असतो. आता त्याला रुक्माईचं दर्शनही घ्यायचं असतं. तर इकडे इन्स्पेक्टर जयला आता मंजिरीकडे जायचं असतं. तेव्हा तो आता इन्स्पेक्टर जाधवला फोन करून सांगू लागतो, सगळी व्यवस्था चोख झाली पाहिजे हा. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर जाधव म्हणू लागतो, हो जय सर, तुम्ही काळजी करू नका, इथे सगळं काही ठीक चालू आहे, VIP यायचं आहे ना, म्हणून आता थोड्यावरती दर्शन बंद होणार आहे, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक चालू आहे. तर आता लगेच विठुरायाच्या आणि रुक्मिणीच्या दर्शनासाठी आता थोड्यावरती द्वार बंद केलं जातं. तर आता लगेच सगळे वारकरी ओरडू लागतात, सोडा मला आतमध्ये जाऊ द्या, सोडा. तेव्हा रायाही त्या गर्दीत असतो, कारण त्यालाही रुक्माईचं दर्शन घ्यायचं असतं. तर इकडे मंजिरीला विठुरायाचं दर्शन घ्यायचं असतं. तर आता लगेच मंजिरी म्हणत असते, अहो काय चाललंय, सोडा ना, जाऊ द्या ना आतमध्ये, किती लोक खोळंबलेत. त्याच वेळेस आता राया जोरजोरात ओरडत असतानाच इन्स्पेक्टर जाधव तिथे येतात आणि म्हणतात, ए राया, एवढी कसली घाई आली रे तुला दर्शनाची, कळत नाही का VIP येणारे दर्शनासाठी, म्हणून थोड्या वेळ ती वारकऱ्यांना सगळ्यांना थांबवलंय, त्यामुळे तुला जर एवढीच दर्शन घ्यायची हौस असेल ना तर थोड्या वेळ ती थांब आणि नाहीतर निघून जा. तर आता राया म्हणतो, तुला तर मी नंतर बघेल, कारण मी आता माझ्या रखुमाईच्या दर्शनासाठी चाललोय, माझ्या माऊलीच्या दर्शनासाठी, नाहीतर तुझा हिशोब नंतर चुकता करतो, थांब आता. तर आता सर्व लोक आरडाओरडा करत असतात. तर मंजिरी म्हणू लागते, कशासाठी बंद केलंय द्वार, किती उशीर झालाय. तर आता राया म्हणत असतो, मला नाही वाटत आज काही हे दर्शन होऊ देतील म्हणून, किती गर्दी जमली, त्यात दरवाजाही बंद करून टाकलाय, चला जाऊ द्या, काहीतरी करावं लागेल. त्याच वेळेस आता लगेच रायाजवळ ती मंजिरीला कुंकू लावणारी माऊली तिथे येते आणि रायाला म्हणू लागते, अरे तुला रखुमाईचं दर्शन घ्यायचंय ना, मग ज्या बाईने आज डोक्याला रखुमाईचं कुंकू लावलं असेल ना तिच्या रूपात तुला रखुमाईचं दर्शन होईल, त्यामुळे तू तिच्या जाऊन पाया पड. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, माऊली तर बरोबर बोलती, कारण ज्या ज्या माऊल्यांनी आज रखुमाईचं दर्शन घेतलं असेल, डोक्याला कुंकू लावलं असेल, त्या सगळ्यांच्या पाया पडायला हवं, म्हणजे मलाही माझी रखुमाई नक्की भेटेल. तर आता राया लगेच त्यांच्याशी बोलणार तर ती माऊली तिथून गायब झालेली असते. तर राया आता आवाज देऊ लागतो, माऊली कुठे माऊली, पण मात्र तिथे कोणीही दिसत नाही. तर इकडे मंजिरी ही गर्दीत देवाला हात जोडून म्हणत असते, अरे राया आता काय करायचं, मला तर तुझं दर्शन घ्यायचं होतं. त्याच वेळेस आता एक वारकरी मंजिरीला म्हणू लागतात, अगं तुला तुझ्या विठुरायाचं दर्शन घ्यायचंय ना, मग आज ज्याने कोणी विठुरायाचा वेश परिधान करून डोक्याला विठुरायाचा गंध लावलेला असेल ना त्याच्यात जाऊन पाया पड, बघ तुला नक्की तुझा विठुराया भेटेल. तर मंजिरी लगेच देवाला हात जोडते आणि म्हणते, बरोबर बोलताय तुम्ही हा माऊली, बरोबर बोलताय. त्याच वेळेस ते माऊलीही तिथून गायब झालेले असतात. तेव्हा तर मंजिरीही त्यांना आजूबाजू बघू लागते, पण कोणीही दिसत नाही. तर इकडे दुकानात रुजिदाच्या पोटात जोरात कळ यायला लागली असते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, आई गं आता काय करू, माझं तर खूप दुखायला लागलंय, पटकन मंजिरीला फोन कर, असे ती राधाला म्हणू लागते. तर राधाही खूप घाबरलेली असते, ती लगेच मंजिरीला कॉल करू लागते, पण मात्र इकडे मंजिरीला काही आवाजच येत नाही. मंजिरी हॅलो बोल ना राधा. अगं अजून माझं काही दर्शन वगैरे झालं नाही, दर्शन झालं की मी लगेच निघते. तिला काही आवाजच येतच नसतो. त्याच वेळेस इकडे राधा म्हणत असते, अहो ताई, इथे रुजिदा ताईला कळ यायला लागली, त्यांचं खूप दुखायला लागलंय, पटकन या बरं. आता हे सगळं बोलणं लगेच मंजिरीच्या कानावरती पडतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय रुजिदाचं दुखायला लागलंय, मी लगेच येते, पटकन येते मी, असे म्हणून आता मंजिरी फोन बंद करताच निघालेली असते. तर इकडे राया लगेच मनाशी म्हणू लागतो, ती माऊली म्हणाली ना तसं मी आता प्रत्येकाने ज्याने रखुमाईचं कुंकू लावलंय ना त्या प्रत्येक माऊलीचं दर्शन घेतो, म्हणजे मला माझ्या रखुमाईचं दर्शन नक्की मिळेल. तर आता तिथेच सगळे वारकरी टाळ वाजवत असतात, मस्त नाचत गात असतात. तर आता राया लगेच प्रत्येक माऊलीचं दर्शन घेऊ लागतो. त्याच वेळेस इकडे मंजिरी मनाशी म्हणू लागते, ते माऊली बरोबर म्हणत होते, आज मला माझा विठुराया नक्की कुणाच्या ना कुणाच्या रूपात भेटेल. आता मंजिरी ही प्रत्येक वारकऱ्यांचं दर्शन घेत असते. त्याच वेळेस आता राया आणि मंजिरी दोघेही समोरासमोर आलेले असतात. आता मात्र रायाचा हा सगळा वेश बघून मंजिरी तर त्याच्याकडेच बघू लागते. पण मात्र राया लगेच हात जोडून मंजिरीला म्हणू लागतो, माझी रखुमाई आज मला कुठल्या रूपात भेटेल ना हे सांगता येत नाही. असे म्हणून राया लगेच मंजिरीच्या पायाशी नतमस्तक होतो आणि मंजिरीच्या पायाचं दर्शन घेऊ लागतो. आता मात्र मंजिरी तर रायाकडेच बघत असते. तर लगेच मंजिरीच्या पायाशी हात ठेवताच राया ते हात आपल्या डोळ्याला लावतो आणि म्हणू लागतो, मिस फायर मला माफ कर, माझ्यामुळे तुला खूप काही सोसावं लागलंय, पण लवकरच मी तुझा मान तुला परत मिळवून देईल, असे म्हणून राया उठून उभी राहतो. त्याच वेळेस इन्स्पेक्टर जय समोर येऊन उभी राहिलेला असतो. आता मात्र इन्स्पेक्टर जय रायाकडे रागाने बघत असतो. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, आणि जो कोणी खोटारडा चेहरा आहे ना तुझ्या आजूबाजूला फिरणारा, त्याचा खरा चेहरा लवकरच तुझ्या समोर आणणार आहे, असे तो मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, मंजिरी चल पटकन, चल लवकर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही इन्स्पेक्टर जय, राया बोलतोय ते बरोबर आहे, आज माणसाच्या कुठल्याही रूपात आपल्याला विठुराया भेटू शकतो आणि राया अगदी बरोबर बोलतोय. आता मंजिरी लगेच रायाच्या पायाशी नतमस्तक होते आणि रायाचं दर्शन घेऊ लागते. तर मात्र वरती रायाही हात जोडून मंजिरीला बघू लागतो. तेव्हा लगेच हे सगळं बघून इन्स्पेक्टर जयला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू अगदी बरोबर बोलला, आज कुठल्याही रूपात आपल्याला देव दर्शन देऊ शकतो. त्याच वेळेस इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, हे असं दाढी कटिंग केले म्हणून माणूस बदलत नाही, कपडे बदलले म्हणून. तू स्वतःला एवढं जास्त शहाणपणा समजू नको. तुला जर एवढंच तुझ्या विठुरायाचं दर्शन घ्यायचं असेल ना तर पड माझ्या पाया पड, असे म्हणून आता लगेच इन्स्पेक्टर जय आपले बूट समोर करू लागतो. तर लगेच राया इन्स्पेक्टर जयला म्हणू लागतो, पडलो असतो मी पाया, पाया काय माझा जीवच तुमच्या पायावरती ठेवला असता, पण कसं आहे ना, विठुराया माणसामध्ये भेटतो, अशा मनात खोट ठेवून फसवणाऱ्या माणसामध्ये नाही भेटत. आता मात्र इन्स्पेक्टर जय रायाकडे रागाने बघत असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हो छोटेसे केस, दाढी नाही, काही नाही, पण तरीही अशा सभ्य वेशामध्येही माणूस कसा असतो ना हे मला चांगलंच कळले आता तुमच्यावरनं. आता मात्र लगेच राया इन्स्पेक्टरला म्हणू लागतो, या विठुरायाच्या ना दरबारात खोटं जास्त दिवस लपून राहत नाही हा, त्यामुळे काळजी करू नका इन्स्पेक्टर साहेब, लवकरच तुमचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येणार आहे आणि हे माझा विठुराया नक्की लवकरच घडून आणेल. आता मात्र इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, गप्पा बैसे, काही काय बोलतोय, चल निघित ना. तर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, रामकृष्ण हरिमाऊली. तेव्हा रायाही मंजिरीला म्हणू लागतो, जय हरिमाऊली. असे म्हणून रायाही मंजिरीला हात जोडतो आणि इन्स्पेक्टर जयकडे रागाने बघून तिथून निघालेला असतो. तर इकडे आता रुजिदाला डॉक्टरांना फोन करून राधाने गोळी दिलेली असते. तेव्हा राधा म्हणू लागते, ताई आता बरं वाटतंय ना तुम्हाला? पण मंजिरी ताई पण अजून कशा आल्या नाही, किती उशीर झालाय. त्याच वेळेस मंजिरी धावत येते आणि म्हणू लागते, अगं रुजिदा तू ठीक आहे ना, तुला बरं वाटतंय की नाही, नाहीतर चल बरं हॉस्पिटलला जाऊन येऊया. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही गं मंजू, मला बरं वाटतंय, आता काही गरज नाही, डॉक्टरांना फोन केला होता ना, पण तुझं दर्शन ठीक झालं ना? तेव्हा मंजिरी म्हणते, ते सगळं सोड गं, पण तुझं बघूया बरं, तुला खरंच त्रास होत नाही ना? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही गं बाई, चल आता मी घरी जाते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, हो चल मी तुला सोडते घरी. तेव्हा रुजिदा म्हणते, अगं नाही गं बाई, इथे ऑर्डर द्यायची, ते लोक येतील ना, आणि अजून बरंचसं काम पडलंय, तू नको येऊ, मी जाते बरोबर, आता मला बरं वाटतंय. त्याच वेळेस मंजिरी आता राधाला म्हणू लागते, राधा तू ना रुजिदाला घरी सोडून ये, हळूहळू जा बरं का. तेव्हा लगेच राधा म्हणते, हो पण ताई इथे खूप काम पडलंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तू काळजी करू नको, सगळं काम मी व्यवस्थित करेल, तू फक्त रुजिदाला व्यवस्थित घरी घेऊन जा. तर आता राधा रुजिदाला घेऊन घरी निघालेली असते. तेव्हा मंजिरी आता देवाकडे हात जोडते आणि म्हणते, विठुराया माझ्या रुजिदाला काही होऊ देऊ नको रे, एवढं कर माझ्यासाठी. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता ऑर्डर घेण्यासाठी राया व त्याची मित्र आलेले असतात. आता मात्र जबरदस्तीने ते सगळे खिचडी टेम्पोत भरू लागतात. मंजिरी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र राया म्हणत असतो, वारकऱ्यांसाठी हवी ती खिचडी, आम्हाला घेऊन जाऊ दे. असे म्हणून तो सगळी खिचडी घेऊन जातो आणि इकडे वारकऱ्यांना वाढू लागतो. आता मात्र सर्व वारकरी खिचडी खात असतात. त्याच वेळेस लगेच राया मंजिरीला दाखवतो, बघ बघ तू बनवलेली खिचडी कसे खातायत सर्वजण. त्याच वेळेस ऑर्डर देणारे ते काका येतात आणि म्हणू लागतात, तुम्ही काय केलं हे, आम्ही ऑर्डर दिली होती ते लोक वेगळेच होते, जे वारकरी यांना खिचडी द्यायचे होते ते हे वारकरी नाही आहेत. आता मात्र मंजिरीसमोर खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. त्यामुळे आता हे सगळं काय घडतंय मंजिरीलाही कळत नाही. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.